नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे कोड्याचं माळ, मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे. मित्रांनो, इथं शर्यत महोत्सव भरला जातो आहे 9 तारखेला. श्रीनाथ केसरी या मैदानाचं नामकरण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं अनेक शर्यत प्रकार एकत्र होणार आहेत. आता माझ्या पाठीमागं तुम्ही बघत असाल हो ह्या साईडला, तर इथं पट्टा शर्यत जे मैदान चालतं, गट सेमीफायनल, तर ह्याची आखणी चालू आहे. इथं आखणी आत्ता चालू आहे, सद्यस्थिती आपण बघतोय. त्याच्यानंतर इकडं आरत परतचं होणार आहे बघा शर्यत प्रकार. असा पूर्ण खूप किलोमीटरमध्ये असतो तो शर्यत प्रकार. आणि त्याच्याच बाजूला श्वान शर्यत होणार आहे आणि अजूनही शर्यत होणार आहेत. तर सगळ्या गोष्टीची तयारी चालू आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या संकल्पनेतून हे अवाढव्य शर्यत महोत्सव पार पडणार आहे आणि बक्षीसही भरघोस आहेत. पण काय काय लोकांना मैदान कसं आहे, आत्ता सद्यस्थिती काय आहे हे आपण दाखवूया. चला या माझ्याबरोबर. स्टेज एकदम वेगळ्या प्रकारचं बांधलं आहे, एवढ्या उंचीवर, एक उंचीवर स्टेज केलेलं आहे. तयारी चालू आहे आणि एवढं मोठ्या पद्धतीचं नियोजन करणं ही खूपच चॅलेंजिंग काम असतं. आणि आत्तापासूनच तयारी चालू केली. हो का, इथं सगळी तयारी चालू आहे. आता जे पट्टा शर्यतीत जे ग्राउंड असणार आहे ती कसं आहे, सद्यस्थिती आत्ता कशी आहे ती जाणून घेऊया. काय काय बैलगाडी मालकसुद्धा आलेत, या विचारूया त्यांना. तर थोडी रूपरेषा बघूया कशी फाटीची झालेली आहे. आखणी तर केलेली आहे. अनेक लोकांना फाटी जाणायची होती कशा पद्धतीने. इथं काय काय जे मैदान बनवणारे लोक आहेत, टीममधले लोक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय काय आरत परतचे जे इथं शर्यत प्रकार चालतो त्यातले बैलगाडी मालकसुद्धा आहेत. आरत परतचे जे आखणी ती चालू आहे अजून.
चालू आहे, चालू आहे.
किती किलोमीटरचा पट्टा असेल काय?
6.5-7 किलोमीटर होईल.
7.5 किलोमीटरच्या आसपास होईल.
बरं, अजून ते त्यात अजून काय काय सुधारणा होणार फाटीत. आता सगळ्यात महत्त्वाचं जी प्रतीक्षा लागली की जी छकडी शर्यत होणार, तर कशी आहे फाटी? फाटी तर कटनाची फाटी आहे, बघू शकताय तुम्ही, एकदम कटनाचं रान आहे, कटनाचं रान आहे. आणि पुढं भरपूर थांबाय जागा आहे. म्हणजे समजा 1000 फूट पळाय असेल तर 1000 फूट थांबाई आहे. भरपूर असं माळच आहे, कोड्याचा माळ म्हणून फेमस आहे. तर आत रुंदी किती आहे?
14 फूट.
14 फूट. बघू मापून दाखवा बरं. 14.
हां मित्रांनो, आतली जी रुंदी आहे ती 14 फूट आहे आणि अक्षरशः आपण टेप लावून मोजलेलं आहे, 14 फूट आहे आणि कटनाचं रान आहे आणि आदत वासरं पाळणारे आहेत, दुशी वासरं पाळणारे आहेत, त्यामुळं कटनाचं रानाला मदत होती त्यांना. अशा पद्धतीनं अजून प्राथमिक स्तरावरच ही सगळी आखणी चालू आहेत. भरपूर त्यात सुधारणा होणार आहेत, भरपूर गोष्टी होणार आहेत. अजून 8 दिवस बाकी आहेत, पण प्राथमिक पद्धतीनं अशी राहणार आहे ही फाटी, अशी राहील, कटनाचं रान राहणार आहे. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, साधारण 900 950 फूट फाटी आहे. आता ते कशा पद्धतीनं बाकी गोष्टी होतील आपण वेळोवेळी दाखवूच, पण अशी ही फाटी असणार आहे. आणि एक माळच आहे, कोड्याचं माळ म्हणून. जसं पहिल्यांदाच सांगितलं की इथं शर्यत महोत्सव होते, त्यामुळं प्रेक्षकांसाठी ही मेजवानी असणार आहे. 9 तारखेला मैदान आयोजित केले. 9 तारखेचा दिवस हा शर्यत जे क्षेत्र आहे, सर्व शर्यत क्षेत्र ह्याच्यासाठी ऐतिहासिक असणार आहे. तर 9 तारखेला भेटा. आणि मित्रांनो हो, ह्या सगळ्या विषयाची संबंधी मी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची मुलाखत घेतलेली आहे. चॅनलवर नक्की पहा.